13 डिसेंबर 2023 संसदेत झालेलं घुसखोरीचं प्रकरण सर्वांना आठवत असेलच. हिवाळी अधिवेशनादरम्यान दोन तरुणांनी अचानक लोकसभेत उड्या मारत सगळीकडे पिवळ्या रंगाचा धूर पसरवला. या घटनेनं संपूर्ण सभागृहात एकच खळबळ माजली आणि उपस्थितांची पळापळ सुरू झाली. त्यानंतर संसदेच्या सुरक्षेवरही प्रश्न उपस्थित करण्यात आले. या घटनेची आता आठवण करण्याचं कारण म्हणजे असे प्रकार पुन्हा घडू नये आणि शासकीय कार्यालयांची सुरक्षा अबाधित राहावी यासाठी Maharashtra सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राष्ट्रपती भवन, संसद भवन असो किंवा विधान भवन आणि मंत्रालय असो, या शासकीय कार्यालयांमध्ये जेवढी कामानिमित्त जाणाऱ्या लोकांची संख्या असते तेवढीच संख्या फक्त फिरण्यासाठी जाणाऱ्यांची देखील असते. कधी कधी याच फिरस्ती लोकांपैकी एखाद्याकडून त्या कार्यालयास हानी पोहोचवण्याचं कामही सर्रासपणे केलं जातं. मात्र जिथून संपूर्ण राज्याचा कारभार चालतो ते मंत्रालय म्हणजे अत्यंत संवेदनशील ठिकाण. त्यामुळे इथली सुरक्षा ही सर्वात जास्त प्राधान्याची बाब. दरम्यान याच मंत्रालयाच्या सुरक्षेसाठी राज्य सरकारकडून एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी आता फेस डिटेक्शन पद्धती लागू करण्यात आली आहे. तर ही फेस डिटेक्शन पद्धत कशी काम करते आणि त्यामुळे नेमके कोणकोणते फायदे होतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. मंत्रालयाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने एक सुरक्षा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतलाय. हा सुरक्षा प्रकल्प 1 आणि 2 टप्प्यात राबवण्यात येतोय. क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना डीजी प्रवेश या ॲप आधारित ऑनलाईन प्रणालीमार्फत मंत्रालयात प्रवेश देण्यात येणार आहे. त्यामुळे आता मंत्रालयात चेहरा दाखवूनच प्रवेश मिळणार आहे. मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लागू करण्यात आलेल्या फेस डिटेक्शनवर आधारित FRS तंत्रज्ञानामुळे मंत्रालयाच्या सुरक्षिततेत वाढ होणार आहे. शिवाय यामुळे शासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येण्यास मदतही होईल. या प्रणालीमुळे मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची ओळख सुनिश्चित होणार असून अनधिकृत प्रवेशाला चाप बसेल. यातून अनुचित प्रवेश रोखले जाणार असल्यानं सुरक्षिततेमध्ये वाढ होईल. या तंत्रज्ञानामुळे मंत्रालयात होणाऱ्या अनावश्यक गर्दीवर नियंत्रण येईल आणि याचाच परिणाम म्हणून शासकीय कामकाजात अधिक सुलभता आणि पारदर्शकता येऊ शकेल. एवढंच नाही तर या तंत्रज्ञानामुळे योग्य व्यक्तींना अधिकृतपणे प्रवेश मिळेल आणि त्यामुळे लोकांची कामं जलद गतीनं होण्यास मदत होईल. आता मंत्रालयात येणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा ही प्रणाली लागू असेल का? तर हो, अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधींच्या प्रवेशासाठी विविध सुविधा करण्यात आली.
त्यामुळे त्यांच्या प्रवेशात कुठल्याही अडचणी येणार नाहीत. मात्र यासाठी सर्व संबंधितांनी फेस डिटेक्शन संदर्भातील नोंदणी करणं आवश्यक आहे. मंत्रालय सुरक्षेच्या अनुषंगाने मंत्रालयातील अधिकारी, कर्मचारी यांचे फेशियल रिकग्निशन आणि RFID card आधारित प्रवेश देण्यात येतोय. या प्रणालीमध्ये माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला मंत्रालयातील 10,500 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा तपशील सादर करण्यात आलाय. या अनुषंगाने मंत्रालयाच्या सर्व प्रवेशद्वारांवर फेशियल रिकग्निशन यंत्रणा प्रस्थापित करण्यात आली आहे. ही यंत्रणा गो लाईव्ह करण्यात आली आहे. जानेवारी 2025 पासून मंत्रालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांना फेशियल रिकग्निशन आणि RFID card आधारित प्रवेश देण्यास सुरुवात झाली. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे तंत्रज्ञान आधारित सुरक्षा यंत्रणेचा वापर करून मंत्रालयातील अनुचित प्रकार टाळता येतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.